संपूर्ण मुंबईमध्ये एकच नारा घुमतोय, एक मराठा लाख मराठाचा. कारण क्रांती दिनाचं औचित्य साधत मराठा समाजानं आरक्षणाच्या मागणीसाठी पुकारलेला एल्गार आता मुंबईमध्ये पोहोचलेला आहे. मुंबईच्या जिजामाता उद्यानापासून ते आझाद मैदानापर्यंत हा मोर्चा निघणार आहे आणि या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. लाखोंच्या संख्येनं राज्यभराच्या कानाकोपऱ्यातनं मराठा बांधव आज मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. जिजामाता उद्यान म्हणजेच राणीची बाग ते आझाद मैदान हे अंतर साधारणतः पाच ते साडेपाच किलोमीटर इतकं आहे आणि जे जे पुलावरनं हा संपूर्ण मोर्चा रवाना होणार आहे आणि हीच आपण दृश्य पाहतोय. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे. या मोर्चात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, मोर्चा शांततेत पार पडावा यासाठी आतापर्यंत राज्यभरामध्ये जे सत्तावन्न मोर्चे आपण पाहिले त्या मोर्चांची खासियत हीच राहिली की कुठेही कोणताही गडबड गोंगाट झाला नाही. मूक मोर्चा असल्यामुळे कुणीही घोषणा दिल्या नाहीत आणि आजचाही मोर्चा त्याच पद्धतीनं पार पडेल असं सांगितलं जातंय संयोजकांकडनं आणि आयोजकांकडनं. अकरा वाजलेले आहेत आणि या मराठा क्रांती मूक मोर्चाला सुरुवात झाली आहे. काही दृश्य आहेत आझाद मैदानावरची, तर ही संपूर्ण दृश्य आपण पाहतोय जिजामाता परिसरातली. जिजामाता उद्यानापासून या मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि हा मोर्चा संपणार आहे तो आझाद मैदानामध्ये जाऊन. आरक्षणाच्या मागणीसाठी कोपर्डीमधल्या निर्भयावरती जो बलात्कार झालेला तिच्या दोषींना शिक्षा देण्यासाठी कठोरातलं कठोर शासन होण्यासाठी या मोर्चाचं आयोजन केलं गेलं आहे. गेल्या वर्षीपासूनच राज्यभरामध्ये या मोर्चांना सुरुवात झाली. एकूण सत्तावन्न मोर्चे राज्यभरात निघाले आणि आजचा हा मोर्चा अठ्ठावन्नावा मोर्चा आहे की जो मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलाय. खरं तर पावसाळी अधिवेशन सुद्धा सुरू आहे, त्यामुळे सरकार नेमकी आज काय भूमिका घेत आहे, मुख्यमंत्री काय आश्वासन देत आहेत याकडे समस्त मराठा समाजाचं लक्ष आहे. जिजामाता उद्यान आणि आझाद मैदान ही दोन ठिकाणची दृश्य. काही मोर्चेकरी थेट आझाद मैदानामध्ये पोहोचलेले आहेत, तर राज्याच्या कानाकोपऱ्यातनं जे जे मोर्चेकरी आलेत त्यांना नवी मुंबईवरनं किंवा ठाण्यावरनं आझाद मैदानात पोहोचण्यासाठी आणि जिजामाता उद्यानात पोहोचण्यासाठी रेल्वेचा वापर करा असं सांगितलं गेलंय. त्यामुळे मुंबईच्या रेल्वे वाहतुकीवरतीही आज मोठा ताण जाणवतोय. वाहतूक सुद्धा मुंबईची कमालीची मंदावलेली आहे. मराठा क्रांती मूक मोर्चासाठी भव्य जनसागर सध्या आझाद मैदानाच्या दिशेनं कूच करतोय. आझाद मैदानामध्ये मराठा बांधव शिवाजी महाराजांच्या वेशातही आंदोलनात सहभागी झालेत, तर दुसरीकडे मराठा मोर्चाला सुरुवात होण्याआधीच या मोर्चाचा मुंबईच्या वाहतुकीवरतीही परिणाम होताना पाहायला मिळतोय. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती पूर्व द्रुतगती महामार्गावरती वाहतुकीची कोंडी झाली आहे, तर दुसरीकडनं मुंबईतनं रवाना होणाऱ्या लोकल सुद्धा तुडुंब भरून वाहत आहेत.
साधारणतः पाच ते सहा लाख मराठा बांधवांची गर्दी या मोर्चामध्ये पाहायला मिळेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. राज्यभरात आतापर्यंत झालेल्या मोर्चांपैकी हा सर्वात भव्य दिव्य मोर्चा असेल असं देखील आयोजकांनी सांगितलेलं आहे. मोर्चाचा मार्ग असा आहे, जिजामाता उद्यानातनं हे सर्व मोर्चेकरी निघालेले आहेत. साधारणतः पाच किलोमीटरचा हा टप्पा आहे आणि दोन तीन तासामध्ये हा टप्पा पार करून हे सर्व मोर्चेकरी आझाद मैदानामध्ये जमा होतील. मराठ्यांना आरक्षण मिळावं ही प्रमुख मागणी आणि त्याचबरोबर जे कोपर्डीचे दोषी आहेत त्यांना सुद्धा कठोरातलं कठोर शासन केलं जावं याच मागण्या घेऊन गेल्या वर्षभरापासून राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये मोर्चे निघतात. हा अठ्ठावन्नावा मोर्चा आहे. खरं तर हा मोर्चा या आधी जानेवारी महिन्यामध्ये साधारणतः होणार होता, परंतु काही कारणास्तव हा मोर्चा पुढे ढकलण्यात आला आणि आज नऊ ऑगस्टला क्रांती दिनाच्या दिवशी जेव्हा मुंबईमध्ये पावसाळी अधिवेशन सुद्धा सुरू आहे त्याच दक्षिण मुंबईमध्ये लाखोंच्या संख्येनं हे सर्व मराठा बांधव येऊन धडकत आहेत. हा मूक मोर्चा आहे, शांततेत हा मोर्चा पार पडणार आहे असं आयोजकांनी सांगितलंय. त्यामुळे कुणीही गडबड गोंधळ करू नये, शांततेचा भंग होईल, कायदा सुव्यवस्था हातात घेऊ नये असं आवाहन सातत्यानं केलं जात आहे. घोषणाबाजी कुणीही करणार नाही असं देखील या मोर्चाच्या आयोजकांनी स्पष्ट केलेलं आहे. आतापर्यंत जे मोर्चे झाले त्यामध्ये शिस्तबद्धतेचं दर्शन घडलेलं आहे आणि संपूर्ण जगानं त्याचमुळे या मराठा मोर्चाची दखल सुद्धा घेतलेली आहे आणि आज होणारा भव्य दिव्य मुंबईतला मोर्चा सुद्धा हा मराठ्यांचा अखेरचा आवाज आहे सरकारवरती दबाव टाकण्यासाठी असं सुद्धा सांगितलं जात आहे. त्यामुळे आज होणारा मोर्चा हा अतिशय शांततेत पार पडेल, परंतु तो मोर्चा तितकाच प्रभावी पद्धतीनं असेल असं आयोजकांनी स्पष्ट केलंय. जिजामाता उद्यानापासून जे जे फ्लायओव्हरवरनं हे सर्व मोर्चेकरी निघणार आहेत आणि आझाद मैदानामध्ये पोहोचतील. आझाद मैदानामध्ये हे सर्व मोर्चेकरी दाखल झाल्याच्या नंतर कदाचित आझाद मैदान सुद्धा कमी पडेल अशी शक्यता वर्तवली जाते. आझाद मैदान हे सी एस टी रेल्वे स्थानक आणि त्याचबरोबर मुंबई महानगरपालिका यांच्या अगदी बाजूला आहे, यांच्या अगदी समोर आहे. त्यामुळे दक्षिण मुंबईमध्ये खास करून आज मोठी वाहतूक कोंडी आणि गर्दी होण्याची शक्यता वर्तवली जाते. किंबहुना सकाळपासूनच ते चित्र आज संपूर्ण मुंबईभरात पाहायला मिळत आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी या निर्णायक मोर्चाचं आयोजन केलं गेलेलं आहे. आतापर्यंत राज्यामध्ये तब्बल सत्तावन्न मोर्चे निघाले आणि हा मोर्चा हा अठ्ठावन्नावा मोर्चा आहे आणि सरकारकडनं जोवर आरक्षण मिळत नाही तोवर आमचा आवाज आम्ही कमी करणार नाही असं मराठा समाजानं सांगितलंय.